करारनाम्यानुसार गुन्ह्यासाठी मालक नव्हे तर शरद शेट्टी जबाबदार. अनिल परबांच्या आरोपांवर Ramdas Kadam यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. बारचा आणि योगेश कदमांचा संबंध नाही असं Ramdas Kadam म्हणतायत. काही पोलिसांचं योगेश कदमांविरोधात कटकारस्थान आहे असा सुद्धा आरोप Ramdas Kadam यांनी पोलिसांवर केलाय. कावळ्यानं कितीही कावकाव केली तरी आम्ही दखल घेत नाही. रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंसह त्यांच्या पक्षावरही निशाणा साधलाय.
सावली बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील Anil Parab यांच्याकडून हेतू पुरस्कार उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? ज्याला चालवाय दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल, अनधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली, लायसन रद्द करून टाकले, त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी काडीचा संबंध येत नाही. वाशीमध्ये लेडीज बार बंद केला म्हणून काही पोलिसांनी योगेश दादाला फोन केले होते की साहेब तुम्ही थांबवा म्हणून, आणि ते थांबवलं नाही म्हणून हेतू पुरस्कार काही पोलिसांनी केलेलं हे बदनाम करण्याचं कटकारस्थान आहे. भविष्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. याबाबत मी स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे बोललो आहे आणि याबाबत आम्ही चौकशी करणार आहोत, नेमके पोलीस कोण आहेत ते आपल्या हळूहळू लक्षात येईल. मी सगळेच माझे पत्ते आता उघड करणार नाही, पण तुम्हाला कल्पना आहे आमच्या अंगावर चालून आले त्यांच्यावरती नेहमीच मी कायदेशीर कारवाई केलेली आहे, मी कोणाला सोडलेली नाही. आणि जे आमच्या मुळावरती यायचा प्रयत्न करत आहेत, बेकायदेशीरपणे बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत, भविष्यामध्ये त्यांना योग्य उत्तर मिळेल.